मधून मी बोलण्याचं ठरवलेलं आहे. मला ह्या प्लॅटफॉर्मवर बोलावल्याबद्दल मी बंधू मायकल गायकवाड आणि बंधू संतोष मोहिते या दोन्ही बंधूंचे आभार मानतो. आणि आज देवबाप याच्यातून आपल्याला काय बोल आपल्याशी काय बोलतो ते आपण पाहूया. येशू योहानापेक्षा अधिक शिष्य करून त्यांचा बाप्तिस्मा करीत आहे हे पुरुषांच्या कानी गेले आहे असे जेव्हा प्रभूला कळले तेव्हा तो यहुदिया सोडून पुन्हा गालिलात आणि त्याला शोमरोनामधून या ठिकाणी शोमरोनामधून का जावं लागलं याच्याबद्दल आपल्याला निश्चित माहिती नाही. परंतु हे प्रभू स्वतः यहुदी आहे, परंतु आणि हे यहुदी लोक शोमरोनामधून जात नाहीत. शोमरोनामध्ये मिश्र वंश तयार झालेला आहे, परंतु प्रभूला त्याच्याबद्दल काही नाही. प्रभू तुमच्या माझ्यावर सर्वांवर प्रीती करतो आणि शोमरोनातील लोकांवरही प्रीती करतो. जावे लागले असं लिहिलेलं आहे, कारण दिलेलं नाही. परंतु या ठिकाणी एका स्त्रीचं तारण व्हायचं आहे आणि प्रभूच्या दृष्टीने एका एका तारणासाठी, एका व्यक्तीच्या तारणासाठी ज्या ठिकाणी अ नेहमीचे यहुदी जात नाहीत त्या ठिकाणी जायला तो तयार झालेला आहे. आणि प्रियानो, एवढंच केवळ नव्हे, हे जे यहुदी आहेत ते आम्हा परराष्ट्रीयांना सुद्धा जसं ते शोमरोन्यांना खालच्या दर्जाचं समजत त्याच्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणात ते आम्हा परराष्ट्रीय लोकांना ठरवत. परंतु आपला प्रभू आमच्यापर्यंत येऊन ठेपलेला आहे. तुमचं माझं सुद्धा तारण झालेलं आहे. याचा अर्थ असा की प्रभूची प्रीती सर्व जगावर आहे. आणि जेव्हा आम्ही मत्तयाचं शुभवर्तमान याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि त्याचं शेवटची वचनं वाचतो एकोणीस वीस, त्यावेळेला काय म्हटलेलं आहे बघा, तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा. म्हणजे यहुदी, हेलेनी, अमुक तमुक हे हे सगळे भेदभाव मोडून टाका आणि ते मोडून तुम्ही काय करा, सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा. यहुदी लोकांना असं वाटत होतं की त्यांचा देव हा फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित आहे, परंतु तो संपूर्ण सृष्टी रचणारा देव आहे. आदामाचे सगळे वंशज त्याचे आहेत आणि त्यामुळे जरी त्याने अब्राहमाला निवडून घेतलं, त्याच्याद्वारे यहुदी लोक तयार केले, तरी सुद्धा देवाच्या इकॉनॉमीमध्ये हे सगळ्यांचं तारण हे होतंच. अर्थात तारण बळजबरीने दिलं जात नाही, सुवार्ता सांगितली जाते आणि त्या ठिकाणी तो प्रभू कार्य करतो. ह्या ह्या ठिकाणी जे त्या शोमरोनी स्त्रीशी झालेलं संभाषण आहे त्यामधून कशा पद्धतीने सुवार्ता सांगावी ह्याच्याबद्दल सुद्धा थोडंसं मार्गदर्शन सुद्धा त्या ठिकाणी आहे. परंतु प्रभूची अपार प्रीती आहे. आणि या ठिकाणी सहावा तास होता त्यावेळेला प्रभू येऊन त्या याकोबाच्या झऱ्यावर बसलेला आहे आणि हा झरा म्हणजे खालून येऊन थोडीशी विहीर असणार तिथे, कारण पाणी तिथे पोहऱ्याने काढावं लागत होतं, म्हणजे ती विहीर होती, नुसताच झरा होता आणि बाहेर वाहत होता असं त्याचा अर्थ नाही. तर ही शोमरोनाची एक स्त्री पाणी काढावयास आली, तिला येशू म्हणाला मला प्यायला दे. काय आहे की सुवार्ता सांगत असताना आपण पहिल्यांदाच जेव्हा एखाद्याची ओळख करतो त्यावेळेला ते हळूहळू ओळख वाढवणे फार योग्य असतं. म्हणजे हे सुवार्तेचा एक नमुना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की या, या ठिकाणी हे तो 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 ह्या पद्धतीने बोलतो की पाणी हा तिचा आवडता विषय आहे आणि अर्थात प्रभूलाही तहान लागली असणार खरोखर, नुसतंच विषय मांडण्यासाठी सांगत नाही तो, पण पाणी ह्या विषयाने त्याने सुरुवात केलेली आहे. आणि शि-, शिष्यही संगती नव्हते, ते नगरामध्ये अन्न विकत घ्यायला गेलेले आहेत. तेव्हा ती म्हणायला लागली, तुम्ही यहुदी असता माझ्यासारख्या शोमरोनी स्त्रीजवळ प्यायला पाणी मागता हे कसे? म्हणजे आता जो विषय काढलेला आहे त्याच्यामधून तो हे संभाषण पुढे जात आहे. हे, हे संभाषण पुढे जात असताना तिने तो नेहमीचा जो मुख्य प्रश्न आहे तो विचारला. अर्थात काहींना वाटतं की ती डायव्हर्ट होत आहे, पण डायव्हर्ट नाही, डायव्हर्ट होते म्हणजे बा-, बाजूला जाते असं नाही. तो तिचा प्रश्न सुद्धा योग्य आहे की हा यहुदी मनुष्य त्याच्यात गु-, गुरु दिसतो आणि अशा परिस्थितीमध्ये हा अ, माझ्यासारख्या खा-, खालच्या दर्जे, ज्यांना जिला यहुदी खालच्या दर्जाचे समजतात तिच्याशी कसं काय बोलतात? का, का, कारण यहुदी शोमरोनी लोकांबरोबर संबंध ठेवीत नसतात. प्र-, प्रभूने तिला काय उत्तर दिलं बघा, देवाचे दान म्हणजे काय आणि मला प्यावयास पाणी दे असे तुला म्हणणारा कोण आहे हे तुला कळले असते तर तू त्याच्याजवळ मागितले असते आणि त्याने तुला जिवंत पाणी दिले असते. हे जिवंत पाणी देण्यासाठीच प्रभू येशू आला. जे तुम्ही आणि मी भारतातले लोक ज्यांना, अ, ब-, बाहेरचे लोक खालच्या दर्जाचे समजत होते, अ, आ-, आणि कधी कधी, अ, ब-, आ-, आपल्या आपण जे प्रभूकडे आलेलो आहोत त्या आपल्याला सुद्धा भारतातले इतर लोक खालच्या दर्जाचे समजत होते, अशांपर्यंत प्रभू आलेला आहे. आणि, अ, ग-, ख-, खरोखर मनुष्य प्राण्यामध्ये खालचं वरचं काही नाहीये, परंतु माणसाने ते निर्माण करून ठेवलेलं आहे. परंतु प्रभू काय करत आहे, ह्या सगळ्यांपर्यंत जाऊन पोहोचत आहे. आणि आज तुमची, तुम्ही आणि मी ह्या सगळ्या जगापर्यंत जाऊन पोहोचावं आणि सुवार्ता सांगावी आणि प्रभू, प्र-, प्रभूबद्दल लोकांशी बोलावं अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु आपण, अ, त्यांच्याशी बोलत असताना हळूहळू हा भाग वाढवायचा आहे. आणि आता हा हा थोडासा विषयाचं विषयांतर व्हायला लागलेलं आहे. आणि प्रभू तिला काय म्हणतो, देवाचे दान म्हणजे काय आणि मला प्यावयास पाणी दे असे तुला म्हणणारा कोण आहे हे तुला कळले असते तर तू त्याच्याजवळ मागितले असते आणि त्याने तुला जिवंत पाणी दिले असते. आज हीच महत्वाची गोष्ट आहे. प्रभू येशूला ओळखणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. काही दोन हजार वर्षापूर्वी यहुदिया भागामध्ये जन्माला आलेला आणि रोमी लोकांनी मार ज्याला वधस्तंभावर खिळलं तो एक प्रभू येशू ख्रिस्त तिथला धर्मसुधारक होता यहुद्यांचा, असा जगामध्ये शिकवलं जातं. परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे आणि तो तुमच्या माझ्यासाठी देण्यात आलेला आहे आणि आम्हाला शोधत आलेला आहे आणि आमच्या पापांचं प्रायश्चित्त वधस्तंभावर करण्यासाठी आलेलं आहे. हे सत्य फार कमी लोकांना माहित आहे किंवा ते ते सांगण्यात आलं तरी सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवणारे फार कमी आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता हा विषय जो आहे पाण्याकडे पोहऱ्याकडे वळत आहे परंतु आणि पूर्वजांकडे वळत आहे, तो प्रभू हळूहळू काय करतो, वैयक्तिक आणून ठेवतो. फार महत्वाची गोष्ट आहे. आपण जगाबद्दल बोलतो, समाजाबद्दल बोलतो, देशाबद्दल बोलतो, राजकारणाबद्दल बोलतो, पण आमच्या आत्म्याबद्दल बोलत नाही. जगाची ही स्थिती आहे आणि ह्या बाईची ही स्थिती आहे. आणि त्यामुळे ती ते तिने हे यहुदी शोमरोनी हा भाग भेद काढला. त्याच्यानंतर प्रभू म्हणाला की माझ्याजवळ जिवंत पाणी आहे तर तुम्ही कसं देणार? जगिक पाण्याकडे तिचं लक्ष आहे. अर्थात हे स्वाभाविक आहे, कारण ती काही आध्यात्मिक स्त्री नाही किंवा तिला अजून अजून प्रभूबद्दल खरं खुरं कळलेलं नाही, पण प्रभू तिला ओळख करून देत आहे. आणि प्रियाणू याच्यातून एक सुवार्तेचं माध्यम आपण कसं वापरायचं, सुवार्ता कशी सांगावी याच्याबद्दलचं सुद्धा शिक्षण आपल्याला मिळतं. आणि तो ती सांगते आमचा पूर्वज याकोब याने विहीर काढली, त्याचे मुले आणि गुरेढोरे याचं पाणी पीत, पण त्यांच्यापेक्षा तुम्ही मोठे आहात काय? हा हा एक महत्वाचा प्रश्न विचारते. आज आज आपले लोक सुद्धा आमचे पूर्वज ऋषीमुनी होते, अमुक होते, तमुक होते आणि त्यांच्यापेक्षा हा बाहेरून आलेला येशू मोठा आहे काय, असं त्याच्याबद्दल बोलतात. परंतु या ठिकाणी प्रभूने जे उत्तर दिलं ते फार आश्चर्यकारक आहे. तो म्हणतो काय, जो कोणी हे पाणी पिईल त्याला पुन्हा तहान लागेल, परंतु मी जे देईन ते पाणी जो कोणी पिईल त्याला कधीही तहान लागणार नाही. जे पाणी मी त्याला देईन ते त्याच्यामध्ये सार्वकालिक जीवनासाठी उकळत्या पाण्याचा झरा असे होईल. जीवन म्हणजे सुद्धा पाणी आणि हे हे जगातलं पाणी तेही पाणी.
परंतु हे सार्वकालिक जीवनासाठी मिळणारं पाणी म्हणजे देवाचा आत्मा, देवाच्या आत्म्याने आमचं तारण होणे, आमच्यामध्ये बदल घडून येणे, आमच्यामध्ये जिवंत देवाची ओळख होणे आणि आम्हाला सदा सर्व काळचं जीवन मिळून आपण आनंदित होणे, त्याचं हे प्रतीक आहे. आणि त्या, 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 त्या पाण्याबद्दल, जिवंत खऱ्या पाण्याबद्दल, देवाच्या वचनाबद्दल, देवाच्या आत्म्याबद्दल तो बोलत आहे. आणि मग त्या, त्या बाईला अजून सुद्धा कळलेलं नाही की प्रभू काहीतरी वेगळं बोलत आहे. त्या, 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 त्याच्याऐवजी ती काय म्हणते, जर असलं पाणी तुमच्याजवळ आहे तर मला महाराज मला तहान लागू नये व पाणी काढावयास मला इथवर येणे भाग पडू नये, म्हणून ते पाणी मला द्या. मग आता काय असतं, शे-, शेवटी पापाचा प्रश्न हा निघालाच पाहिजे, त्याशिवाय तर तारण होणे नाही. आणि म्हणून ह्या स्त्रीचं जीवन प्रभूला पूर्णपणे माहित आहे. तुमचं माझं सगळ्यांचं जीवन प्रभूला माहित आहे, जगातल्या प्रत्येकाचं जीवन माहित आहे. आणि म्हणून त्याने तिला सात प्रश्न विचारला की तू तू जाऊन तुझ्या नवऱ्याला घेऊन ये. आणि नवऱ्याला घेऊन ये म्हटल्यानंतर ती म्हणते मला नवरा नाही. तेव्हा प्रभूने तिला सांगितलं मला नवरा नाही हे ठीक बोललीस, कारण तुला पाच नवरे होते आणि आता जो तुझ्या बरोबर आहे तो तुझा नवरा नाही हे तू खरे सांगितलेस. म्हणजे या ठिकाणी काय आहे, आमच्या अंतःकरणातील पाप देवाचं वचन काय करतं, उघडं करतं. आम्ही प्रभूपासून दूर आहोत, प्रभूच्या आज्ञेमध्ये नाही, प्रभूच्या प्रभूची कुठलीही आज्ञा आम्ही पाळलेली नाही आणि आम्ही प्रभूपासून ह्या पापामुळे दूर आहोत हे याची जाणीव तो करून देतो. आणि आपल्या आपण ज्या वेळेला सुवार्ता सांगतो इतरांना त्यावेळेला पाप हा शब्द आलाच पाहिजे प्रियानो. शब्द येवो किंवा न येवो, पण आम्ही देवापासून दूर हो आहोत ह्याची जाणीव लोकांपर्यंत जावी ह्या दृष्टीने आपल्या प्रार्थनाही झाल्या पाहिजेत आणि आपली सुवार्ता सुद्धा त्या पद्धतीने झाली पाहिजे. आणि प्रभूने तिला हे सत्य सांगितल्यावर ती ते ते तिने त्यावेळेला ओळखलं. ती म्हणाली महाराज आपण संदेष्टे आहात हे आता आम्हाला कळले. आणि आता एवढं कळून ते तुम्ही कसल्या जीवनाबद्दल म्हणत आहात, कसल्या जीवनाचं पाणी म्हणता म्हणत आहात, हा प्रश्न विचारायचं सोडून ती परत आणि विषय सोडून पूर्वजांकडे गेलेली आहे. आणि काय म्हणायला लागली, आमच्या पूर्वजांनी ह्याच डोंगरावर उपासना केली आणि तुम्ही म्हणता जेथे उपासना केली पाहिजे ते स्थान यरुशलेमेत आहे. पण प्रभूने तिला पुन्हा सत्याकडे आणलं. तो म्हणाला बाई तुम्ही पित्याची उपासना ह्या डोंगरावर किंवा अ व यरुशलेमेत ही करणार नाही अशी वेळ येत आहे. आज हे फार महत्वाचं सत्य आहे. लोक जागा धरून बसलेले आहेत, ही धार्मिक जागा, ती धार्मिक जागा, इस्रायलाची ट्रीप, त्याच्यामध्ये यरुशलेमला भेट, म्हणजे जाऊन यायला पाहायला प्रभूचं गौरव काही हरकत नाही.
परंतु तिथं काहीतरी आहे आणि तिथं पावित्र्य आहे आणि आमच्या घरात नाही किंवा आमच्या आपल्या शहरात नाही असं नाही. जिथं मी आहे तिथं प्रभू आहे आणि प्रभू मला तारू शकतो. आणि एवढंच नाही, मी तारलेला असेल तर प्रभू माझं सँक्टिफिकेशन करू शकतो, माझा उपयोग करू शकतो मी जिथे आहे तिथे. आणि त्यामुळे मग प्रभू तिला सांगत आहे की आता अशी वेळ येत आहे की ह्या डोंगरावर किंवा यरुशलेमेत तुम्ही उपासना करणार नाही अशी वेळ येत आहे, कारण तुम्हाला जिवंत देवाची ओळख अजून नाही. परंतु आम्हाला ठाऊक आहे, ज्या ज्या जिवंत देवाला आम्ही खरोखर ओळखतो त्याची उपासना आम्ही करतो, कारण यहुद्यातूनच तारण आहे. आणि आता यहुद्यातूनच तारण आहे म्हणजे कोणतं तारण आहे? तो स्वतःच तारण आहे. तो तारण स्वतः तिच्या समोर बसलेला आहे आणि तिला ते ओळखता येत नाही. आणि त्या त्या त्यामुळे आपल्याला काय केलं पाहिजे, प्रभूला ओळखणे ह्याच्यामध्येच आपलं तारण आहे. प्रभूची जास्तीत जास्त ओळख करून घेणे ह्याच्यामध्ये आपलं शुद्धीकरण आहे, पवित्रीकरण आहे, सँक्टिफिकेशन आहे. प्रभूच्या अधिकाधिक अंतःकरणाच्या जवळ जाणं यामध्ये आपलं अधिकाधिक समाधान आहे, शांती आहे. आणि ही गोष्ट तिला कळायला वेळ लागलेला आहे. आणि प्रभू तिला सांगतो, देव आत्मा आहे आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. आणि मग हे हे सांगितल्यावरती ती काय म्हणते की आम्हाला एक गोष्ट आम्हाला माहीत आहे आणि ती म्हणजे मशिहा म्हणजे ज्याला ख्रिस्त म्हणतात तो येणार हे मला ठाऊक आहे. तो आल्यावर आम्हाला सर्व गोष्टी सांगेल. म्हणजे हा मसीहा येणार आणि तो आम्हाला सुद्धा गोष्टी सांगणार याचं तिला ज्ञान आहे. पण समोर बसलेल्या मसीहाला अजून तिने ओळखलं नव्हतं. आणि तेव्हाच प्रभूने काय केलं, ती आपली तिला ओळख करून दिली. प्रभू काय करतो, मनुष्याला आपली ओळख करून देतो, तेव्हा त्यांचं तारण होतं. येशू तिला म्हणाला, जो तुझ्याबरोबर बोलत आहे तो मी तोच आहे. किती आश्चर्यकारक आहे ना. बऱ्याच वेळेला प्रभू येशूबद्दल लोक तो संदेष्टा होऊन गेला, तो एक धर्मसंस्थापक होऊन गेला, असं काही काही बोलतात. आणि त्याच्या आणि त्याचं शिक्षण काही साधं होतं, पण त्याच्या शिष्यांनी मग ते नंतर कॉम्प्लिकेट करून टाकलं, असं सुद्धा सांगणारे लोक आहेत. परंतु या ठिकाणी प्रभू येशू स्वतः जेव्हा प्रगट होतो वचनाच्या द्वारे, प्लेन वचन जे आपण देतो, जे आहे ते देतो आणि त्याची ओळख करून देतो लोकांना, आणि तो स्वतः त्याची ओळख करून देतो, त्यावेळेला तो जिवंत देव आहे, जिवंत देवाचा पुत्र आहे, माझ्यासाठी तारायला आला ह्याची जाणीव त्यांना होते आणि ते पश्चाताप करतात आणि वळतात. आणि मग प्रभूचे शिष्य त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जे त्या स्त्रीबरोबर बोलत आहे ते बघून त्यांना फार आश्चर्य वाटलं. पण त्या स्त्रीने काय केलं, मसीहा सापडला आहे ह्या ह्याची तिला तिला इतका आनंद झाला की ती तिने घागर तिथेच टाकली आणि तिने काय केलं, नगरात गेली आणि लोकांना म्हणाली, चला मी केलेले सर्व काही ज्याने मला सांगितले तो मनुष्य पहा, तोच ख्रिस्त असेल काय? तेव्हा ते नगरातून निघून त्याच्याकडे येऊ लागले. आणि एवढं सगळं पटकन सांगणारा हा हा मनुष्य या ठिकाणी कसा काय, आणि तो आम्हाला कसा भेटला, आणि आम्हाला आम्हाला दर्शन का देत आहे, हा प्रश्न त्यांना पडला असणार. पण ते सगळे आले त्या ठिकाणी आणि आल्यानंतर मग काय झालं, शोमरोनी लोकांनी विश्वास ठेवला. एकोणचाळीसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, त्या स्त्रीच्या बोलण्यावरून त्या नगरातील पुष्कळ शोमरोनी लोकांनी विश्वास ठेवला. एकाने विश्वास ठेवल्यावर हळूहळू दुसरे विश्वास ठेवू शकतात. अर्थात क्रिया इथं दाखवली फास्ट आहे, ती त्यावेळेला फास्ट झाली, तितकी दरवेळेलाच फास्ट होते असं नाही. परंतु काही लोकांच्या जीवनामध्ये प्रियानो असं फास्ट काम सुद्धा झालेलं आहे. चार्ल्स फिनी म्हणून देवाचे सेवक होऊन गेले आणि एका ठिकाणी सेवा करण्यासाठी त्यांचे जे बरोबरचे सेवक होते ते त्या खेड्या ते खेड्यामध्ये जाऊन ते सुवार्ता सांगण्यापूर्वी कितीतरी प्रार्थना करीत असत आणि त्यामुळे देवा देवाचं वचन लोक ऐकत असत आणि पुष्कळ लोकांचं तारण होत असे. तर आज आजच्या काळामध्ये तारण होण्याची हे कमी का आहे, त्याचं कारण बहुतेक म्हणजे आमच्या प्रार्थना कमी आहेत. आम्ही अर्थात प्रभू ज्यांचं तारण करायचं ठरवलेलं आहे ते होणारच, हे हे हा सुद्धा एक भाग झाला. पण दुसरा भाग आमच्या बाजूने प्रार्थना आणि वचनाचं वाटप हे मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. आणि मग ते स्त्रीला काय म्हणतात की ते त्या स्त्रीला म्हणाले, आता तुझ्या बोलण्यावरूनच आम्ही विश्वास धरतो असे नाही, कारण आम्ही स्वतः ऐकले आहे व हा खचित जगाचा तारणार आहे हे आम्हाला कळले आहे. जेव्हा माणसांना देवाचा आत्मा खात्री देतो त्यावेळेला मग ते म्हणतात, तुमचीच साक्ष नाही परंतु आम्हाला आमच्या अंतःकरणात खात्री झालेली आहे. देव करो आणि अशा पद्धतीने सेवा करण्याची, अशा पद्धतीने तुम्हाला अजून पाच मिनिटं. तर या ठिकाणी प्रभू बोलत आहे आणि शिष्यांना जेवण महत्वाचं वाटतं. प्रियानो, आपल्या ख्रिस्ती जगतामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला ह्या जेवणाला फार महत्व दिलं जातं. अर्थात आपल्या शरीरासाठी जेवण आवश्यक आहे, ते आवश्यक नाही असं मी म्हणत नाही, परंतु सगळ्यांचं लक्ष जेवणाखाण्याकडे आणि तसंच शिष्यांचं सुद्धा जेवणाखाण्याकडे लक्ष आहे. आणि ते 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 काय म्हणायला लागले, गुरुजी जेवा. आणि गुरुजी जेवा म्हटल्यानंतर प्रभू काय म्हणतो, तुम्हाला ठाऊक नाही असं अन्न माझ्याजवळ खावायला आहे. आता हे का कसलं आत्म्यांना भरवणे हे खाद्य, नवीन नवीन आत्म्यांना प्रभूची सुवार्ता सांगणे हे खाद्य, हे देवाच्या आत्म्याने देवाचं कार्य करणं हे खाद्य, हे आमचं खाद्य आहे. प्रभूचं होतं आणि आमचं सुद्धा सगळ्यांचं तसं झालं पाहिजे. आणि त्यावरून शिष्य म्हणाल, शिष्य त्यांना कळलं नाही ते, आणि ते काय म्हणायला लागले, एकमेकांना म्हणू लागले, ह्याला कोणी खावायला आणले असेल काय? पण येशू त्यांना काय म्हणाला, ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे व त्याचे कार्य सिद्धीस न्यावे, हेच माझे अन्न आहे. प्रियानो, देवाची इच्छा काय आहे? देवा देवाची इच्छा एका वचनामध्ये एका वाक्यात सांगितलेली आहे की अ तुम्ही संपूर्ण जगाचे तारण व्हावे, सर्वांचे तारण व्हावे ही देवाची इच्छा आहे. आणि त्या इच्छेप्रमाणे आम्ही काय करायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे. हे देवाची इच्छा पूर्ण करत राहणे हे आमचं खाद्य आहे. आमचं स्वतःसाठी खाद्य देवाचं वचन आहे. ते ते आम्ही जितकं जितकं वचनाने भरू तितकं ते वचन आम्ही दुसऱ्यांना सांगू शकू. व वचनाचा अभ्यास, वचनाची वचनाचे वचनासाठी प्रार्थना, जगासाठी प्रार्थना, वचन एकमेकांना देणे, वचनाच्या द्वारे एकमेकांना उत्तेजन देणे, वचनाच्या द्वारे एकमेकांचं समाधान करणे, वचनाच्या द्वारे एकमेकांना शिकवणे, हे यासाठी आपल्यामध्ये वचनाला पहिलं महत्त्व देणे हे अतिशय उपयुक्त आहे. ते आपल्या ब्रदरन मंडळीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य तेच आहे की वचनाला प्रथम स्थान, आणि त्यामुळे वचन आणि प्रार्थना हे दोन्ही संगतीन गेले पाहिजेत. आणि या ठिकाणी प्रभू आपल्या शिष्यांशी सांगत आहे की प्रभू देवाचं कार्य, पित्याचं कार्य सिद्धीस न्यावे हेच माझे अन्न आहे. हे किती महत्वाचं अन्न आहे तुमच्या माझ्यासाठी सुद्धा. आज आम्ही एकमेकांना विचारतो, भेटल्या भेटल्या दुपारच्या वेळेला भेटल्यावर लोक एकमेकांना, झालं का जेवण, जेवलात का, रात्रीचं विचारतात जेव जेवलात का. परंतु आम्ही एकमेकांना, बाबा तुम्ही वचन वाचलं का, आज काय तुम्हाला प्रभूने प्रगट केलं, हे एकमेकांना आम्ही विचारत नाही. ब बऱ्याच वेळेला या बाबतीमध्ये आम्ही मागे असतो, म्हणजे याचा विचार सुद्धा करत नाही. परंतु प्रभू काय सांगतो, अजून चार महिन्यांचा अवकाश आहे, मग कापणी येईल असे तुम्ही म्हणता की नाही? पहा, मी तुम्हाला म्हणतो, आपली नजर वर टाकून शेते पहा, ती कापणीसाठी पांढरी होऊन चुकली आहेत. त्या काळात ती चुकली होती पांढरी होऊन, आजच्या काळात सुद्धा पांढरी होऊन चुकली आहेत. आणि त्यामुळे ह्या आणि तो असा कुठलाच काळ नाही, प्रभू येईपर्यंत तो काळ पांढरी होण्याचा चालूच राहणार आहे आणि त्यामुळे आमचं का कार्य सुद्धा चालूच राहणार आहे. तर त्यामुळे ही पा पांढरी होऊन चुकली आहेत. कापणारा मजुरी मिळवतो व सार्वकालिक जीवनासाठी पीक एकवट करतो. यासाठी की पे पेरणाऱ्याने व कापणाऱ्यानेही एकत्र आनंद करावा. कधी कधी तसं होतं, देवाचं वचन काही लोक पेरून जातात, ते वचन वाचलं जातं, काही लोक त्याच्यासाठी प्रार्थना करतात आणि काही लोकांना त्याचं फळ दिसतं आणि हे हे फळ बघून ते सग सगळे मिळून आनंद करतात. आज प्रभूचं कार्य होतं म्हणून आनंद करणारे आपण सगळे असलं पाहिजे. आपल्या वैयक्तिक लाभापेक्षा प्रभूचा लाभ झालेला आहे, प्र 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 प्रभूला आत्मे मिळालेले आहेत, प्रभूचं गौरव होत आहे आम्हाकडून आणि नवीन कन्वर्ट झालेल्यांकडून. याच्यामध्ये केवढं तरी मोठं मोठा आनंद आहे, मोठं समाधान आहे आणि ते तीच आप तोच आपला महत्वाचा आनंद आहे. आणि प्रभू म्हणतो एक पेरतो व एक कापतो अशी जी म्हण आहे ती ह्या बाबतीत खरी आहे. कधी कधी वचन देऊन जाणारे दुसरे एक असतात आणि मग ते वचन वाचून त्याचं तारण झाल्याची माहिती कळेपर्यंत तो दुसरीकडे गेलेला असतो आणि दुसऱ्याच सेवकाला किंवा मंडळीला काय होतं ते आत्मे मिळतात. परंतु अशा गोष्टी घडतात आणि परंतु ज्यासाठी तुम्ही श्रम केले नव्हते ते कापायला मी तुम्हाला पाठविले, दुसऱ्यांनी श्रम केले होते व तुम्ही त्यांच्या श्रमाचे वाटेकरी झाला. हा त्या अर्थात हे देवाचं वचन वा वा लिहून ठेवणारे देवाचे सेवक जन वगैरे आणि अनेकांनी पहिल्या शतकापासून आतापर्यंत किंवा पहिल्या शतकाच्या आधीपासून जेव्हापासून पवित्र शास्त्र लिहायला सुरुवात झाली तेव्हापासून श्रम करणारे आतापर्यंत आहेत. कधी कधी श्रम करणाऱ्यांना सुद्धा लगेच इन्स्टंट फळ दिसतं, नाही असं नाही, परंतु कधी कधी श्रम करणाऱ्यांना कळत नाही की बाबा मी वचन देऊन आलो आणि त्याचं काय झालं. पण दुसऱ्या त्याची साक्ष दुसरा देवाचा सेवक ऐकतो आणि त्या ठिकाणी काय होते, मंडळी स्थापन होते. अशा प्रकारे देवाचं कार्य आश्चर्यकारकरित्या चालतं. तर देवबापाने मला सहाय्य केलं, तुम्हालाही सर्वांना सहाय्य केलं आणि हे मीडिया आहे त्याच्याबद्दल मी देवाची उपकार स्तुती करतो. आणि मला आज पाचारण केलं, बोलावलं, ह्याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. देवाने मला बोलायला सहाय्य केली याबद्दल देवबापाची स्तुती असो, त्याचे आभार.